<coughs> नमस्कार, प्राध्यापक मांगले Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. एक गोष्ट त्यांनी अशी ठरवलेली होती भारतीय जनता पार्टीने की सगळ्या पक्षांना अडचणीत आणायचं, मग ते तपास यंत्रणा असू देत किंवा कोणत्याही पद्धतीनं, आणि त्यांना सगळ्या विरोधकांना गुंतवून ठेवून आपण आपला कार्यभार साधायचा आणि 400च्या दरम्यान म्हणजे 370 पेक्षा जास्त एकट्याच्या बळावरती ह्या सत्ता आणायची आणि 400 पार व्हायचं जे NDA आघाडीच्या वतीनं, अशा पद्धतीचं हे जे त्यांचं नियोजन होतं हे नियोजन कुठेतरी फेल होतंय हे असं आपल्याला दिसून येतंय. मराठीत एक म्हण आहे, सासूसाठी वाटणी मागितली आणि सासूच वाटणीला आली. अरविंद केजरीवालना अटक केली. त्यांना अटक करण्यापाठीमागची भूमिका काय होती की अत्यंत अल्प काळामध्ये संपूर्ण भारतभर अत्यंत आपल्या कामानं प्रसिद्ध होणारा हा पहिला मुख्यमंत्री आहे. दिल्लीतल्या 2019 मध्ये 7च्या 7 सीटावरती भारतीय जनता पार्टी आलेली होती आणि यावेळेला सुद्धा त्या सर्वच्या सर्व सीटा आपल्याला मिळाव्यात यासाठी देव त्यांनी पाण्यात घातलेले होते आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या सत्ता येण्यासाठी काय करावं लागेल तर अरविंद केजरीवालना जर जेलमध्ये टाकलं कोणत्याही कारणास्तव तर आपल्याला हे त्यांच्या अनुपस्थितीत या सत्ता म्हणजे 6च्या 7च्या 7 जागा जिंकणं सोपं होईल अशी त्यांची अटकळ होती. पण मित्रो, हे सगळं फुकट गेलं. सुप्रीम कोर्टानं त्यांना जवळजवळ एक महिने ते आता जेलमध्ये आहेत, तर या एक महिन्यात त्यांना सुप्रीम कोर्टानं जामीन मंजूर केला, अंतरिम जामीन. ते <clears throat> जामीन मंजूर करत असताना दिल्ली सुप्रीम कोर्टानं आपच्या वकिलांनी अगदी ठरवून तयारी करून आलेले होते. हा जो कथित मद्य घोटाळा आहे, या कथित मद्य घोटाळ्यामध्ये अरविंद केजरीवाल प्रमुख आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यावरती आम आदमी पार्टीच्या वकिलांनी तयारी अशी करून आलेली होती की त्या तयारीमध्ये त्यांनी असं विचारलं की मद्य घोटाळ्यामध्ये आपण आतापर्यंत म्हणजे 2-1 वर्षात काय जप्त केलंय ते दाखवा, किती रक्कम आपल्याकडून जप्त करण्यात आली आम आदमी पार्टीच्या मार्गावर, मनीष सिसोदियांना, संजय सिंगना, आता अरविंद केजरीवाल सगळ्यांना ते अटक करतात, सापडले त्याची चौकशी. 2 वर्षाच्या चौकशीत काय निष्पन्न झालं हे सांगा. त्यांनी ईडीच्या वकिलांना सवाल केला. ईडीचे वकील त्याच्यावरती म्हणजे एक्झॅक्टली उत्तर देऊ शकत नव्हते, काय उत्तर द्यायचं.
त्यावेळेला ईडीच्या वकिलांनी उलटाच स्टान्स घेतला. अशा पद्धतीनं जर अंतरिम जमानत जर का द्यायचा प्रयत्न केला तर चुकीचा पायंडा पडेल. आणि वैशिष्ट्य म्हणजे कालच त्यांनी चार्जशीट त्यांच्यावरती दाखल केली होती आणि उद्या आम्ही सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल करणार आहे असं सांगितलं. आणि मुख्यमंत्र्यांना आपण अटक करतो याचं त्यांना भान नव्हतं. एका राज्याच्या मुख्यमंत्र्यांना लोकशाहीतल्या आपण अटक करतो याचं भान ईडीनं सोडलेलं होतं. ते कुणासाठी? अर्थातच भारतीय जनता पार्टीसाठी. आणि मग अरविंद केजरीवाल यांना त्यांच्या लक्षात आलं की सुप्रीम कोर्टाने त्या सगळ्या ह्याच्यावरती त्यांना सांगितलं, ठीक आहे, आपल्या ज्या मतं आहेत, आपली जी म्हणजे आपण जे मांडलेलं आहे याची दखल घेऊ, म्हणजे पण एका मुख्यमंत्र्यांना प्रचारापासून थांबवता, लोकशाहीमध्ये थांबवता येणार नाही, हे त्यांनी मनोमन जाणलं आणि त्यांना आज अंतरिम जामीन जाहीर झाला. खरं तर यांना म्हणजे हे राजकीय आहे. भारतीय जनता पार्टीला अरविंद केजरीवाल प्रचारासाठी नको होते विरोधात. त्यांच्या अनुपस्थितीमध्ये दिल्लीचा प्रचार करून 7च्या 7 सीटा आपण घशात घालाव्यात हा त्यांचा मुख्य मनसुबा होता. पण हे सगळ्याच्या सगळ्यावरती पाणी फिरलं, सगळी अटकळ वाया गेली. त्यांनी ज्यावेळेला विचारलं की गेल्या 2 वर्षामध्ये तुम्ही जी चौकशी केली आहे त्या चौकशीतनं काय निष्पन्न झालंय ते दाखवा. 2 वर्ष केवळ हे चार्जशीट दाखल केली, अमकं केली, काही नको, काय एक्झॅक्टली सांगा 2 वर्षात काय झालंय. त्यावेळेला ईडीच्या तपास यंत्रणा ज्या होत्या त्या ईडीच्या तपास यंत्रणांना बोलता येणं अवघड झालं. काय सांगायचं? खरं तर एक लक्षात घ्या, अरविंद केजरीवाल 2012ला सत्तेवरती आले असे आणि आतापर्यंत त्यांनी दिल्ली 3 वेळा काबीज करायचा प्रयत्न केला. पंजाब त्यांनी आपल्या म्हणजे ताब्यात घेतले, महानगरपालिका आपल्या ताब्यात घेतली, चंदीगड महानगरपालिका आपल्या ताब्यात घेतली. अशा पद्धतीनं त्यांच्या कार्याचा डंका हा सर्वसामान्य माणसाच्या जाऊन आम आदमी पार्टी दिवसेंदिवस जोर जोरात वाढत होती. ह्याला कुठेतरी अटकाव घालणं गरजेचं आहे, म्हणून या पद्धतीनं घालायचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीने केला असं सगळ्यांचं मत आहे. अबकी बार 400 पार जर व्हायचं असेल तर केवळ आम आदमी पार्टी नाही, त्यांनी काँग्रेसला सुद्धा अडचणीत आणलं. काँग्रेसचे सगळीच्या सगळी खाती सीज करून टाकली, बंद. 10 रुपये सुद्धा त्यांना खर्चासाठी शिल्लक ठेवले नाही, सगळी खाती सीज. म्हणजे त्यांची जी अटकळ होती, काँग्रेस काहीच हालचाल करू शकत नाही, पण त्यालाही उलट व्हायला लागलं. शरद पवार साहेब एक ताकदवान व्यक्ती आहे महाराष्ट्रातून, कारण उत्तर प्रदेश 80 सीटा, 2 नंबरला महाराष्ट्रात 48 सीटा, मग महाराष्ट्रात गेल्या वेळेला 41, मग ही 41 एवढी संख्या गाठायची असेल तर इथल्या विद्यमान दोन पॉवरफुल NCP आणि शिवसेना या दोघांनाही फोडलं देवेंद्र फडणवीसांनी आणि दोघांना फोडून इथं एक मार्गी करायचा प्रयत्न केला. 40 आमदार राष्ट्रवादीचे फोडले, 41 आणि 41 आमदार शिवसेनेचे फोडले, 13 खासदार शिवसेनेचे फोडले आणि एवढे प्रचंड मोठ्या प्रमाणात फोडून त्यांनी असा प्रयत्न केला की आपल्याला इथं प्रचार एकतर्फी होईल आणि 45 प्लस सीटा आपल्याला इथं घेता येतील, अशा पद्धतीचे त्यांनी प्रयत्न केले. पण ह्या सगळ्या ज्या काय त्यांच्या अटकळ होत्या हे सगळ्यावरती माती पडते असं त्यांना वाटतंय. आताची सध्याची परिस्थिती आहे, हे सगळं हळूहळू हळूहळू वाया चाललंय. भारतीय जनता पार्टीला या अरविंद केजरीवालना जो अंतरिम जामीन मिळतोय याची प्रचंड मोठी त्यांनी धास्ती घेतली, कारण त्यांना ज्यावेळेला अटक केली त्यावेळेला ह्या अटकेच्या बातम्या केवळ दिल्ली नव्हे संपूर्ण भारत आणि संपूर्ण भारतच नव्हे तर जगभर गेले. अरविंद केजरीवालसाठी पाश्चिमात्य देशातील बहुतांशी देशांनी आपली काळजी व्यक्त केली, अमेरिकेनं सुद्धा काळजी व्यक्त केली आणि हे सुशिक्षित सगळ्या मतदारांच्यापर्यंत पोहोचल्यामुळं अरविंद केजरीवाल हे इलेक्शन पूर्व जेवढे घातक वाटत होते त्याच्यापेक्षा आता अटक केल्यानंतर त्यांची प्रचंड मोठी क्षमता ही पुन्हा सिद्ध झाली. साहजिकच इंडिया आघाडी जी आहे ही अत्यंत खुश झाली. केजरीवालना बाहेर काढतायत म्हटल्यानंतर ते फार खुश झाले आणि त्यांनी असं सांगितलं की आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते तर म्हणजे सगळ्यांना पेढे वाटतायत, इंडिया आघाडी खुश झाले आणि इंडिया आघाडीनं असं सांगितलं याच पद्धतीनं झारखंडचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, त्यांनी राजीनामा दिलाय, हेमंत सोरेन यांना सुद्धा सोडलं पाहिजे आणि त्यांच्यावरचा सुद्धा न्याय दूर झाला पाहिजे, अन्याय दूर झाला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी इंडिया आघाडीने केली. मित्रो, अबकी बार 400 पार किंवा एकट्याच्या जीवावर 370 पार हे जे काय भारतीय जनता पार्टीचे जे घोषणा होती या घोषणेला निश्चितपणे सुरुंग लागतोय असं आपल्याला दिसतंय. इथंच थांबूया आपण. पुन्हा याच संदर्भातली डिटेल्ड माहिती उद्या सकाळी आपण घेऊ, कारण अजूनही केजरीवाल प्रत्यक्षात बाहेर यायचे आहेत. बाहेर ते आज संध्याकाळपर्यंत सुटतील अशा पद्धतीची अटकळ आहे. जर सुटले तर त्या संदर्भातली माहिती मी आपल्यापर्यंत घेऊन येतोय. तोपर्यंत आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्ते.